नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे राजकीय. भाजपच्या नव्या फॉर्म्युलाने महाराष्ट्राचा सत्ता संघर्ष सुटणार, एकनाथ शिंदे केंद्रात तर श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्री होणार. विधानसभेमध्ये महायुतीच्या विजयानंतर महाराष्ट्रातील मुख्यमंत्रीपदाचा प्रश्न चांगलाच पेटलाय. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदावर कायम ठेवण्याचा आग्रह शिवसेनेचे आमदार करत आहेत, तर भाजपमधील फडणवीस समर्थक देवेंद्र फडणवीसांना पुन्हा मुख्यमंत्री पाहण्यास इच्छुक आहेत. तर देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाही पाठिंबा असल्याचं बोललं जातंय. याच पार्श्वभूमीवर फडणवीस दिल्ली दौऱ्यावर असून पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती समोर येते. विधानसभा निकालानुसार भाजपने सर्वात जास्त म्हणजे एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवलाय. शिवसेनेला सत्तावन्न जागा मिळाल्या असून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला एक्केचाळीस जागांवर विजय मिळवता आलाय. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर एक नवीन फॉर्म्युला चर्चेत येतोय. सूत्रांच्या माहितीनुसार एकनाथ शिंदेंना केंद्रात मंत्रिपदाची ऑफर दिली जाऊ शकते, तर त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांना महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदावरचा प्रस्ताव त्यांच्यापुढे ठेवला जाऊ शकतो. याशिवाय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तर अजित पवार उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहतील असा प्रस्ताव सध्या चर्चेत आहे. भाजपकडून या फॉर्म्युलाद्वारे तिन्ही पक्षांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे शिंदेंना डावलण्याचं नेरेटिव्ह तयार न होता सत्ता संघर्ष सुटण्याची शक्यता वाढते. शिंदेंना मुख्यमंत्री पदावरून दूर करणे भाजपसाठी सोपे नाही. शिंदे हे मराठा असून मराठा आरक्षण आंदोलनामुळे मराठा समाजाचा रोष भाजपला नको आहे. याशिवाय मुंबई महापालिकेवर आतापर्यंत शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांचे वर्चस्व होते, परंतु यावेळी भाजप सत्तेच्या चाव्या आपल्या हाती घेण्यासाठी प्रयत्न करते. या निवडणुकीत भाजपने मुख्यमंत्रीपदाचा अधिकृत उमेदवार जाहीर केला नव्हता, मात्र महायुतीने संपूर्ण प्रचार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली केला होता. आता मुख्यमंत्रीपदासाठी कोणाची निवड होणार हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र महायुतीत सध्या सुरू असलेल्या राजकीय रस्सीखेचीत महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण मिळण्याची शक्यता निर्माण झाली.